नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 4 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र ज्येष्ठ आहे. योग वज्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:07 ते 3:35 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:15 ते 1:03 असणार आहे. कुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय आपण घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:14 ते 9:42 आणि यमगंड काळ दुपारी 11:10 ते 12:39 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्राबरोबर लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र धनु राशीमध्ये भ्रमण करेल आणि नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. याचप्रमाणे आजच्या दिवशी बुध आणि हर्षलचा लाभयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींमध्ये राशीमध्ये असेल त्या संदर्भात चर्चा आता आपण सुरुवात. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीच्या दशमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या भाग्यात भ्रमण करेल आणि व्ययातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून दुपारमध्येच्या कालावधीमध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये अचानक तुमच्या मानसिकतेमध्ये सकारात्मक बदल दिसून येईल. तुमचा एनर्जी आणि कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. काही महत्त्वपूर्ण लाभ येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला मिळतील. तुमच्यापेक्षा वयाने लहान असणारा जे मित्र आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ला वगैरे मिळू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच भाग्यस्थानात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या अष्टम स्थानात भ्रमण करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रीय करणार आहे. आजच्या दिवशी दशमातला बुध आणि व्ययातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमची महत्त्वाची कामं दुपारच्या आधी करून घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळताना दिसतील.
तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी की ज्या सकारात्मक असतील तुमच्यासाठी होतील, काही महत्त्वपूर्ण लाभसुद्धा तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या सप्तम स्थानात भ्रमण करेल आणि दशमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या भाग्यात असणाऱ्या बुधाबरोबर तुमच्या लाभातला हर्षल हा लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही महत्त्वपूर्ण काम दुपारपर्यंतच्या कालावधीपर्यंत हाती घेऊ नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला काही चांगले इंट्युशन येऊ शकतील. तुमच्या आयुष्यात जी काही दुःख असतील त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण कामं तुमची होऊ शकतील. याचप्रमाणे तुमचा आत्मविश्वास आणि तुमची एनर्जी ही सुद्धा येणाऱ्या 2 ते 3 दिवसात खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. एकंदरीत आजचा जो दिवस आहे हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या 6व्या स्थानात भ्रमण करेल आणि भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजच्या दिवशी तुमच्या अष्टमातला बुध आणि दशमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातला शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या 5व्या स्थानात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. सप्तमातला बुध आणि भाग्यातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. दुपारमधच्या कालावधीमध्ये तुम्ही थोडं घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे मिसअंडरस्टँडिंग वगैरे होण्याची शक्यता जास्त राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्रयोग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या षष्ठातला बुध आणि अष्टमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाईगडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घ्याल आणि ती अगदी सहजपणे पूर्ण होताना सुद्धा दिसून येतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमधली जी अंडरस्टँडिंग आहे ती खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळताना दिसून येतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचं जे काही कार्यक्षेत्राच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही लाभसुद्धा तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत आजचा दिवस आहे तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल आणि पंचमात असणाऱ्या बुध आणि तुमच्या षष्ठात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या पंचमातला बुध आणि सप्तमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या द्वितीय स्थानात भ्रमण करेल आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. तुमचा चतुर्थातला बुध आणि षष्ठातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण आर्थिक व्यवहार करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातला बुध आणि पंचमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. कुठलेही महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये हाती घेऊ नका. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. त्यानंतरच्या कालावधीमध्ये तुमचा कॉन्फिडन्स वगैरे खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस तुम्ही येणाऱ्या 2 ते 3 दिवसात करू शकता. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि तृतीयातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. द्वितीयातला बुध आणि चतुर्थातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही चांगले लाभ मिळतील. मित्रपरिवारापुढे बाहेर फिरला जाण्याचा एक संभव होतो. याचप्रमाणे दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे. स्ट्रेस किंवा टेन्शन दुपारनंतरच्या कालावधीमध्ये थोड्याफार प्रमाणात जाणवेल. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आर्थिकदृष्ट्या काही चांगले लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. आजच्या दिवशी तुमच्याच राशीतला बुध आणि तृतीयातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी दुपारमध्येच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. मात्र कुठल्याही प्रकारचे खर्च किंवा इन्व्हेस्टमेंट या संदर्भात विचार करून व्यवहार करणं गरजेचं ठरेल. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध चांगले सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले उत्तम लाभसुद्धा संभवतात. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यतासुद्धा येणाऱ्या 2 ते 3 दिवस खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 4:21 हा चंद्र तुमच्या दशम स्थानात भ्रमण करेल आणि व्ययातल्या शुक्र आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातला बुध आणि द्वितीयातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, कारण अनपेक्षित लाभ तुम्हाला मिळू शकते. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही हाती घेऊ शकता, ती पूर्णसुद्धा होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा महत्त्वपूर्ण कामं किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरण्यात जाण्याचा एक संबंध, घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 4 मार्च 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.